नमस्कार स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीच्या सर्व परीक्षा P S I, S T I, मंत्रालय लिपिक, टी ई टी, टेट, तलाठी, रेल्वे भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, जिल्हा परिषद भरती याशिवाय I B P S आठवी स्कॉलरशिपसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे गणिताचे प्रश्न. या ठिकाणी असाच प्रश्न तीन पॉईंट सहा गुणिले शून्य पॉईंट बहात्तर गुणिले तीन पॉईंट पाच छेद शून्य पॉईंट बारा गुणिले शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ गुणिले शून्य पॉईंट शून्य पाच. जरी बारा त्रिक छत्तीस, नऊ आठे बहात्तर, पाच सत्ते पस्तीस सहज वाटत असलं तर दशांश चिन्ह या ठिकाणी फार महत्त्वाचे आहेत. पाहूया अंशस्थानी दशांश चिन्हाच्या उजवीकडे एक दोन तीन चार संख्या आहेत आणि छेदस्थानी एक दोन तीन चार पाच सहा सात संख्या आहेत. त्यासाठी आपल्याला दशांश चिन्हाच्या उजवीकडं अंशस्थानी सुद्धा सात संख्या करून घ्याव्या लागतील. केल्यात नाही पहा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. छेदस्थानी एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. ओके, आता मात्र आहे अशी दशांश चिन्ह सोडून द्यायची. तीन छत्तीस झालं, ओके, गुणिले बहात्तर झालं आणि गुणिले पस्तीस हजार झालं. छेदस्थानी वरती अंशचिन्ह दशांश चिन्ह आहे असे सोडून दिले, कारण दशांश चिन्हाच्या उजवीकडे अंशस्थानी सात संख्या आहेत, छेदस्थानी पण सात संख्या आहेत, म्हणून छत्तीस गुणिले बहात्तर गुणिले पस्तीस हजार छेद बारा गुणिले नऊ गुणिले पाच. त्यामुळे बारा एके बारा, बारा त्रिक छत्तीस, नऊ एके नऊ, नऊ आठे बहात्तर, पाच एके पाच, सत्ते पस्तीस आणि या तीन शून्य. येणारा गुणाकार उत्तर साते आठे छप्पन किंवा सात त्रिक एकवीस आठे एकशे अडुसष्ट, सात त्रिक एकवीस, एकवीस आठे एकशे अडुसष्ट आणि या तीन शून्य याचं अचूक उत्तर एक लाख अडुसष्ट हजार. ओके, या ठिकाणी पुढचं उदाहरण आहे दोन पॉईंट आठ गुणिले शून्य पॉईंट आठ अधिक एक पॉईंट दोन गुणिले शून्य पॉईंट शून्य चार छेदस्थानी एक पॉईंट पाच गुणिले शून्य पॉईंट चार पुढं वजा शून्य पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट आठ यांचा गुणाकार करणं गरजेचं आहे. आठे आठी चौसष्टला चार हाताले सहा, आठ दोन्ही सोळा आणि सहा बावीस. दशांश चिन्ह आपण दिलं तर एक दोन तिसऱ्या ठिकाणी आहे दोन पॉईंट चोवीस अधिक या ठिकाणी बारा चौक अठ्ठेचाळीस. दशांश चिन्ह पहा, दशांश चिन्हाच्या उजवीकडे मुळातच एक दोन तीन संख्या आहे, ते एक दोन आणि एक शून्य द्यायचं अशा पद्धतीने शून्य पॉईंट शून्य अठ्ठेचाळीस. छेदस्थानी पंधरा चौक साठ, दशांश चिन्ह आपल्याला देणं गरजेचं आहे. एक दोन दोन संख्या झाल्यानंतर तिसऱ्या ठिकाणी शून्य पॉईंट साठ अधिक सात आठ छप्पन, असंच शून्य पॉईंट छप्पन्न.
या ठिकाणी हा गुणाकार आपण केला दोन पॉईंट चोवीस आणि या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य अठ्ठेचाळीस. तर पहा बाजूला गुणाकार केल्यानंतर लक्षात येईल दोन पॉईंट चोवीस काय आणि दोन पॉईंट दोनशे चाळीस काय, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह शून्य अठ्ठेचाळीस लिहिलं, बेरीज आहे आठ, चार आणि चार आठ, दोन तसंच हे दोन तसंच दोन पॉईंट दोनशे अठ्ठ्याऐंशी. ओके, दोन पॉईंट दोनशे अठ्ठ्याऐंशी छेद पहा सहा आणि शून्य सहा, सहा आणि पाच अकरा, म्हणजे एक पॉईंट सो सॉरी वजाबाकी आहे दोन पॉईंट दोनशे अठ्ठ्याऐंशी छेद साठमध्ये छप्पन गेले शून्य पॉईंट शून्य चार, शून्य पॉईंट साठमधनं शून्य पॉईंट छप्पन गेले शून्य पॉईंट चार. आता दशांश चिन्ह, दशांश चिन्हाच्या उजवीकडं अंशस्थानी तीन संख्या आहेत, छेदस्थानी दोन संख्या आहेत, तीन तीन करून घ्यायची, शून्य दिली. दशांश चिन्ह अंशस्थानी छेदस्थानी चौथ्या ठिकाणी दशांश चिन्ह काढून टाकलं, बावीसशे अठ्ठ्याऐंशी अंशस्थानी झालं, छेदस्थानी चाळीस झालं. ओके, अंशाला चार न भागलं चार दहा चाळीस, छेदस्थानी चारा पंचे वीस, उरले दोन, चारा सत्ते अठ्ठावीस आणि चार दोन आठ, पाचशे बहात्तर छेद दहा म्हणजे दशांश चिन्ह दोन सत्तावन्न पॉईंट दोन त्याचं अचूक उत्तर आहे. अशा पद्धतीनं अचूक नियमांचा आणि शून्य सरकवण्याचा वापर केल्यास आपल्याला अशा पद्धतीनं अचूक उत्तर मिळतं. तर शून्य पॉईंट पंचवीसचे व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. शून्य पॉईंट पंचवीस म्हणजे सुटे दशक शतक अंश आणि छेद या भाषेमध्ये रूपांतर त्याचं पंचवीस छेद शंभर हे दशचिन्ह पद्धतीत आणि हे अपूर्णांक पद्धतीत. ओके, शून्य पॉईंट पंचवीस बरोबर पंचवीस छेद शंभर, पंचवीस एक पंचवीस चौक शंभर, एक छेद चार हे त्याचं व्यवहार अपूर्णांकात रूपांतर आहे. ओके, शून्य पॉईंट आठचं व्यवहार अपूर्णांकात रूपांतर कसं करायला हवं? शून्य पॉईंट आठ बरोबर दशकाच्या ठिकाणी त्याचे चिन्ह आहे आठ छेद दहा म्हणजे बे चौक आठ आणि बे पंचे दहा अशा पद्धतीनं. ओके, असा एक प्रश्न आहे. शून्य पॉईंट शहाऐंशी सहाच्या डोक्यावर डॉट आहे, अधिक एक पॉईंट तेवीस तीनच्या डोक्यावर डॉट आहे, शून्य पॉईंट शून्य नऊ नऊच्या डोक्यावर डॉट आहे. याचा अर्थ सहा डॉट म्हणजे सहा पुन्हा पुन्हा येते, म्हणजे शून्य पॉईंट आठ सहा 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 चार वेळा घेऊया बेरजेसाठी. इथं एक पॉईंट दोन तीन पुन्हा पुन्हा येते, तीन हे पण चार वेळा घेऊया. पुढं शून्य पॉईंट शून्य नऊ या ठिकाणी नऊ पुन्हा पुन्हा येते. ओके, मग यांची बेरीज केली सात तीन नऊ नऊ अठराला आठ ह्याच्याला एक, नऊ आणि एक दहा आणि तीन तेरा आणि सहा एकोणीसला नऊ ह्याच्याला एक, नऊ आणि एक दहा आणि तीन तेरा आणि सहा एकोणीसला नऊ ह्याच्याला एक, नऊ आणि एक दहा आणि तीन तेरा आणि सहा एकोणीसला एक ह्याच्याला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, एक आणि एक दोन. बेरीज आपण जरूर कराल, परंतु सहा डॉट तीन डॉट आणि नऊ डॉट याचा अर्थ या ठिकाणी महत्त्वाचा आहे. पुन्हा पुन्हा तोच अंक येतो, म्हणून आठ नंतर सहा पुन्हा पुन्हा लिहिले, दोन नंतर तीन पुन्हा पुन्हा लिहिले, शून्य नंतर नऊ पुन्हा पुन्हा लिहिले. ओके, पुढचा प्रश्न आहे चार पॉईंट पंचेचाळीसच्या डोक्यावर आडवी रेषा आहे, चार पॉईंट पंचेचाळीस बार म्हणजे पंचेचाळीस पुन्हा पुन्हा येते, वजा एक पॉईंट शून्य सहा पुन्हा पुन्हा येते, त्याच्यावरती आडवी रेषा आहे शून्य सहावरती, अधिक एक पॉईंट तीन डॉट म्हणजे तीन पुन्हा पुन्हा येते. पहिल्या दोघांची वजाबाकी केली आहे चार पॉईंट पंचेचाळीस तसंच एक पॉईंट शून्य सहा, शु चार पॉईंट प पंचेचाळीस आणि शून्य सात असं लिहिलं तेच अंक डबल येतात. वजाबाकी करायचे, पंधरातून सहा गेले उरले नऊ, चारमधून हातच्या आलता इथं इथं घेतलेला हातच्या दिला इथं चारातून चारातने गेला तीन, चारमधून गेला तीन पण एकोणचाळीसमध्ये एक पॉईंट तीन तीन मिळवायचं आहे. एक पॉईंट तीन डॉट म्हणजे तीन पुन्हा पुन्हा एकदाच लिहायचं आहे ह्या नऊसाठी. म्हणून व बेरीज नऊ तीन बारा दोन हातच्याला एक, तीन तीन सहा एक सात, तीन एक चार, चार पॉईंट बहात्तर या ठिकाणी हा अचूक पर्याय आपल्याला उत्तरामध्ये मिळू शकतो. ओके, पुढचा प्रश्न आहे पहिल्या नळाने एक टाकी आठ तासात पूर्ण भरते, तीच टाकी दुसऱ्या नळाने बारा तासात पूर्ण भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी किती सा तासात पूर्ण भरेल? तर या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं, समजा पहिल्या नळाने टाकी एक्स तासात भरत असेल, दुसऱ्या नळाने ती टाकी वाय तासात भरत असेल, तर या ठिकाणी दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती टाकी किती तासात भरेल? तर एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय या सूत्राचा आपण वापर करायचा. म्हणजे पहिल्या टाकी पहिली टाकी आठ तासात भरते, दुसऱ्या दुसरी टाकी दुसऱ्या नळानं बारा तासात भरते, म्हणजे आठ गुणले बारा ह्याच्यासारखे एक्स गुणले वाय, आणि आठ अधिक बारा छेदस्थानी बारा ते शहाण्णव वरती आणि बारा आणि आठ वीस. ओके, चार न वरती खाली भाग जातोय, चार पंचवीस चोवीस चौक शहाण्णव, चोवीस छेद पाच म्हणजे या ठिकाणी पाच चौक वीस, पाचने चोवीसला भागलं पाच चौक वीस, चारचा पूर्ण भाग लागला, उरले चार, आणि कितीनं भागलं पाच न, चार पूर्णांक चार छेद पाच तासात.
दोन्ही नळांनी ती टाकी चार तास चार चार पूर्णांक चार छेद पाच तासात भरेल. असाही पर्याय असेल किंवा पाचनं चारला भागलं, पहिला भाग शून्याचा, पंचाअठ्ठेचाळीस, चार शून्य चारवर शून्य घेतले की म्हणजे चार पॉईंट आठ तास येईल. ओके, असाही पर्याय असेल. चार पॉईंट आठ तास पूर्ण भरेल चार पॉईंट आठ तासात दोन्ही नळांनी ती टाकी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.